हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
सर, काल तुम्ही जो अंदाज दिला होता त्याचप्रमाणे आमच्या भागामध्ये तुफान व अतिमुसळधार पाऊस झालेला आहे आणि रात्रभर रिमझिम रिमझिम पाऊस सुरू होता सर.
हं, हं. हां.
तर आता बरेचसे शेतकरी मित्र मला म्हणत होते की पुढची कंडिशन कशी राहणार याबद्दल सविस्तर अपडेट घ्या. तर सर, आता पुढची कंडिशन कशी राहणार व कोणकोणत्या भागामध्ये हा पाऊस राहणार याबद्दल सविस्तर अपडेट द्यावी सर तुम्ही.
नक्कीच. सध्या तुमच्याही परिसरामध्ये आणि काही जिंतूर, मंठा, अकोला, अमरावतीमध्ये गरमीची लेवल चांगलीच वाढलेली आहे.
हो.
आणि सध्या जर असं वातावरणाची स्पष्टता सांगायचं म्हटलं तर सगळ्यांना रेग्युलरमध्ये कंटिन्यू आपण कंटिन्यू जी गोष्ट सांगितलेली आहे की ह्या वातावरणाचा जो प्रभाव आहे अजूनही 5-6 दिवस कंटिन्यू आहे.
हो.
एकंदरीत मेघगर्जनेसह पाऊस जो पडणार आहे, तुम्हाला आठवत असेल मागच्या वेळेस सांगितले की सायक्लॉनमुळे अवकाळी निघून जाणार आहे.
हो.
सायक्लॉनिक सिस्टम येत्या 48 तासात कोणत्याही क्षणी प्रभाव पडू शकते. 23पर्यंत जोर वाढणार आहे सायक्लॉनचा. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये बरसत असलेला पाऊस जो आहे तो 27 तारखेनंतर दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमधून काढता पाय घेणार आहे.
हो.
आणि आज आपण रेकॉर्डिंगमध्ये शेतकऱ्यांनी इथपर्यंत रेकॉर्डिंग ऐकली, पण एक महत्त्वाचे मुद्दे जे आहेत, कारण की रेकॉर्डिंग शेवटपर्यंत जर ऐकले तर सगळे मुद्दे सुटसुटीत निघून जातील.
हो.
पहिला मुद्दा असा असणार आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांना वैतागून टाकलेला जो भाग आहे, उदाहरणार्थ आपण पश्चिम महाराष्ट्र या भागांची माहिती घेऊयात. या भागातनं पाऊस उघडीप देणार आहे, नंतर मराठवाड्यातला पाऊस उघडीप देणार आहे आणि त्यानंतर मराठवाडा आणि विशेष करून विदर्भातला सुद्धा पाऊस काही दिवसांनी उघडीप देणार आहे त्या तारखा.
हो. हं. हं.
त्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या पेरणीसाठी ज्या मशागती चालू आहेत त्या मशागतीसाठी वेळसुद्धा भरपूर मिळणार आहे.
हो.
ती तारीख कोणती आहे तर, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो असा आहे की आता हे 24 तारखेपर्यंत किंवा 25 तारखेपर्यंत विजांच्या कडकडाटामध्ये जो पाऊस बरसणार आहे तर ते जिल्हे कोणते?
हं.
आजच्या जिल्ह्या तारखेपासून आपण सुरुवात करूयात.
हो.
आजची जी 21 तारीख आहे दुपारनंतर कोणत्याही क्षणी जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, खानदेशच्या सर्व भागांमध्ये तर 20% भाग तो सोडेल. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र नेहमीप्रमाणेच अवकाळी ते अतिमुसळधार पावसाची नोंद होणार आहे. त्यानंतर लातूर, बीड हे देखील भाग आहे. नांदेड पट्ट्यातही कंडिशन खराब राहणार आहे.
हो.
हिंगोली आणि विदर्भात रात्रीपासून जोर जो वाढलेला आहे तो जोर उद्यासुद्धा आणखीन वाढणार आहे. मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही क्षणी तुमच्या परिसरामध्ये देखील आजच्या 21 तारखेचा हा पाऊस असणार आहे.
हां.
मागे जे सांगितलेले जिल्हे आहेत त्या देखील भागांमध्ये आणि अकोला, अमरावती सुद्धा विजांच्या कडकडाटामध्ये आगमन करेल. आणि एकंदरीत त्याची तीव्रता जी आहे ती 70% अधिक आहे. 30% भागांना कमी तर 70% भागांना सर्वाधिक जास्त पावसाची नोंद ही होणार आहे.
हं. हं.
आता सरळ सरळ एक मुद्दा उपस्थित झालेला आहे शेतकऱ्यांच्या मनामध्ये, कारण की बऱ्याच ठिकाणी सातत्यानं पाऊस ओढ धरून लावलेला आहे. या भागांमध्ये उघडीप देणार आहे, पण आपल्याला 27 तारखेपर्यंतची वेटिंग करावी लागणार आहे.
हो.
दक्षिण महाराष्ट्रातल्या सांगली, सोलापूर, कोल्हापूर भागामध्ये 25 तारखेनंतर जोर उसळेल, म्हणजे अजून 4 दिवस जोर इकडे आहे.
हं.
आणि एकंदरीत पेरणीसाठी आणि मशागतीसाठी जो वेळ पाहिजे होता तो वेळ मात्र 25-26 नंतर मिळणार आहे.
ज्या जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये मान्सून आगमन करेल, पण मान्सून कोरडाच आहे. त्यामध्ये आता जो सध्या पाऊस बरसतोय असा पाऊस नाही आहे, एकदम बारीक झिमझिम काही ठिकाणी पडणार आहे संध्याकाळच्या वेळेला.
हो.
दिवसभर थंड वारे जोराने वाहतील, त्यामुळे गरमीची लेवल हद्दपार होऊन जाईल. कुठल्याही भागांमध्ये विजांचा कडकडाट वगैरे गोष्टी 26 तारखेपर्यंत, 26 तारखेच्या नंतर दक्षिण महाराष्ट्रात आणि पश्चिम महाराष्ट्रात राहणार नाही आहे.
हां.
किरकोळ मराठवाड्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रात त्या पाहायला मिळतील, तेही 28 ते 29 तारखेनंतर त्याही बंद होऊन जातील.
हं. हं.
त्यामुळे जून महिन्यामध्ये मोसमी वारे आणि त्या मोसमी पावसाच्या कडकडाटाची जी कंडिशन असते ती त्यामध्ये राहणार नाही आहे.
हं. हं, हं, हं.
तर आता एक महत्त्वाचा याच्यामध्ये असा सल्ला असेल की पेरणीसाठी पाऊस पुन्हा ताडण देणार आहे.
हं.
पेरणीसाठी पुन्हा ताडण दिल्यामुळे शेतकऱ्यांना परत मान्सूनची गरज पडणार आहे. तर दुसरं डिप्रेशन हे सायक्लोन गेल्याच्या नंतर समजणार आहे.
मात्र सर आता हे जे पाऊस आहे 2-4 दिवसामध्ये पडणारा, तर हा पाऊस कसा राहणार? म्हणजे मध्यम स्वरूपाचा राहणार का अतिमुसळधार पाऊस का वादळी पाऊस राहणार?
हे पहा, ज्या ठिकाणी पाऊस मुसळधार जी वितरण असते तीच हलकी ते मध्यम पडते.
हो.
अन्यथा आता जिथून पुढे जे पाऊस पडतील त्याची व्याप्तीसुद्धा जास्त आहे.
हो.
आता आजची तारीखसुद्धा व्याप्ती जास्त आहे, त्यानंतर 21, 22 सुद्धा, आजची 21 सुद्धा आहे आणि 22, 23 सुद्धा जास्त व्याप्तीची आहे.
हो.
एकंदरीत 24 ते 25 तारखेपर्यंत मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशच्या सर्व जिल्ह्यांना कधी दुपारी तर काही ठिकाणी संध्याकाळी तर काही ठिकाणी ऐन पहाटच्या वेळेला हा तडाखा देऊन जाणार आहे.
हं.
त्यामुळे शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा अंदाज असा असेल की आता तुम्ही कुठल्याही प्रकारची घाई करू नका. विजांचा कडकडाट ऐकू येताच आपल्या शेतामधनं लगेच पळ काढण्याचा प्रयत्न करा, कारण की रेड अलर्ट असा विषय आहे ज्यामध्ये विजा पडण्याचं रेडिएशन सिस्टम ज्या ठिकाणी जास्त राहील त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं ते झाड पाहणार नाही, मोबाईल पाहणार नाही, घरसुद्धा आता ते बघणार नाही.
हां.
एवढ्या विजांचा धोका याच्यामध्ये जास्त आहे. मागची एक न्यूज जर आपण बघितली कालच्या दिवसभरातली, तर एका स्लाबवरती वीज पडली, स्लाब फुटलेले आहे.
हो.
म्हणजे असं नाही की घरामध्ये वीज पडते, घरामध्ये सुद्धा वीज पडते, विशेष करून गावाबाहेर असलेल्या घरांमध्ये.
हां.
आणि झाडांचा विषय सांगायचा राहिला, झाड म्हणजे आपलं कडुलिंब असेल, बाबळ असेल, या व्यतिरिक्त सुद्धा सतत हिरवं राहणारं जे झाड असतं शेतामध्ये, त्यामध्ये अर्थिंग ही जास्त प्रमाणात असते, त्यामुळे तिथे सुद्धा विजांचा धोका पडण्याचे चान्सेस असतात.
हां.
आवाज विजांचा दिसताच आपल्याला वेळ मिळतो, त्या वेळेचा आपण योग्य नियोजन करून आपल्या शेताकडनं घराकडे पळ काढायची आहे.
हो.
जनावरं गडबडीत झाडाखाली न बांधता व्यवस्थितरित्या ती सुरक्षित ठिकाणी हलवायची आहेत.
आणि सर तुम्हाला तर माहितच आहे की जे तुमचे दूरचे अंदाज असतात ते 100% खरे ठरत असतात. तर आता बरेचसे शेतकरी मला असे म्हणत होते की जून महिन्याचा अंदाज कसा राहणार, म्हणजे जून महिन्यामध्ये पाऊस कुठे राहणार, कसा राहणार आणि मान्सूनचा पाऊस कसा बरसणार?
आता जूनचा पाऊस सांगण्या अगोदर शेतकरी दोन अवस्थेमध्ये आहे. आता काही ठिकाणी मुसळधार पाऊस बसलाय, शेतकरी दम काढणार नाहीत. कुठलाही हवामान तज्ञ सांगेल की जरा व्यवस्थित थांबा, मान्सूनचा पाऊस पडू द्या, नंतर पिकांना पाणी लागतंय, ओलं जरी असली तरी पेरणी केल्याच्या नंतर पाऊस लागतोच.
हो. हो, हो.
पण अशा ठिकाणी काही शेतकरी दम नाही काढणार, कारण की ती प्रथा आहे, शेजाऱ्यांनी पेरलं तर आपल्याला पेरावंच लागतं, अशी ती प्रथा चालू झाली आहे.
हो, हो.
त्यामुळे बऱ्याचशा भागांमध्ये असं काय होणार आहे की ह्या ओलीवरती शेतकरी पेरणी करतील, पण मान्सून दुसरं डिप्रेशन बनण्या अगोदर तो कमकुवत आहे, ते जवळपास 11 तारखेच्या नंतरच पेरण्या सुरू होईल असा अंदाज आहे.
हं.
आणि विशेष करून 15 ते 16 तारखेपर्यंत पेरण्या अधिकरित्या चांगल्या सुरू होतील आणि त्यावरती थोडाफार थोडाफार का होईना आपल्या पिकांना कुठल्याही प्रकारची बाधा न करता किंवा दुबार पेरणीचं संकट न येता अशा सुरळीतपणे ह्या 11 ते 16 15च्या दरम्यान ह्या पेरण्या सुरू होतील.
हं.
काही ठिकाणी आता असंही म्हणूयात आपण, काही ठिकाणी ज्यावेळी मुसळधार पाऊस झाला आहे, चांगला 120 mm ते 400 mm पाऊस झाला आहे, नदी नाले फुल भरून वाहिले, अशा ठिकाणी सध्या पाण्याचा स्रोत उपलब्ध आहे, त्या पाण्यावरती पेरणी बिनधास्त तुम्ही पुढील आठवड्यात करू शकता.
हो.
पण ज्या ठिकाणी फक्त मोजकाच पडलाय त्या ठिकाणी पेरण्या करता येणार नाही, कारण की मान्सूनची परिस्थिती सध्या मॉडेलनुसार चांगली दिसत असली तरी आपल्याला सहज माहीत आहे की मान्सून हा एवढाही जबरदस्त काही भागांना पडत नाही.
हं. हो. हो.
कालांतराने एवढं आपण हे डिप्रेशन गेलं, चक्रीवादळाचा परिणाम होऊन गेला, हे बाष्प कोणत्या दिशेला घेऊन जात आहे, गुजरातला घेऊन जात आहे की आणखी दुसरीकडे घेऊन जात आहे, पाकिस्तान वगैरे भागांमध्ये, तर हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. सरळ सरळ महाराष्ट्राला जो अवकाळी आहे तर ह्या चक्रीवादळामध्ये निघून जाईल, नंतर मान्सूनसाठी वाट मोकळी होईल. पण मान्सून सध्या आपल्याला पाहिजे असा जबरदस्त नाही आहे, त्यामुळे पेरणीचा वेळ आणि अजूनही कालावधी बाकी आहे, त्यामुळे घाई गडबड कोणीही करू नका. ज्यांना पाणी मुबलक आहे त्यांनी आपल्या रिस्कवरती पेरण्या व्यवस्थित करू शकता. ज्यांना पाण्याची टंचाई आहे त्यात परत आपली परिस्थिती नाजूक आहे, अशा शेतकऱ्यांनी तर रिस्क कधीच घेऊ नका.
हं, हं. Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.